नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल दातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आजचेच म्हणजे दिनांक 21 ऑगस्ट 2024चे कांदा बाजार भाव. आज मित्रांनो, आपण पुणे गुलटेकडी आणि बेंगलोरू येथील कांदा बाजार भाव हे पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण सर्वप्रथम पुणे गुलटेकडी येथील कांदा बाजार भाव हे पाहणार आहोत. पुणे गुलटेकडी येथे आज मित्रांनो 50 गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे आणि जे कलर पत्तीवाले जे मित्रांनो एक दोन लॉट आहेत, मोठा कांदा हे 3800 ते 3800 रुपयापर्यंत आणि जो सुपर बिग कलर आहे हा मित्रांनो 3700 ते 3800 रुपये, मुक्कल कांदा हा 3500 ते 3600, मीडियम कांदा हा 3400 ते 3600, गोल्टा आणि गोल्टी कांदा मित्रांनो 3000 ते 3300 रुपये, जोड आणि बदला कांदा 2000 ते 2500 रुपयापर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे कांद्याला बाजारभाव हा मिळत आहे. मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी येथे कांदा बाजारभावात तेजी ही आपल्याला पाहायला मिळत आहे. आता मित्रांनो, आपण बघणार आहोत बेंगलोरू येथील कांदा बाजारभाव. आज बेंगलोरला तब्बल 120 गाड्यांची आवक ही झालेली आहे आणि ज्यामधून 24,083 कट्टे हे कांद्याचे आलेले आहेत. मित्रांनो, कालच्या तुलनेत आज बेंगलोरला आवक ही कमी आहे. आज मित्रांनो, बेंगलोरला जो महाराष्ट्राचा जो सुपर कांदा आहे हा 4300 ते 4500, बिग कांदा हा 4000 ते 4200, मुक्कल कांदा हा 3800 ते 3900, मीडियम कांदा हा 3500 ते 3700, गोल्टा कांदा हा 3200 ते 3500 रुपये आणि जी गोल्टी आहे ही 2700 ते 3000 रुपयापर्यंत विकत आहे. आज कर्नाटका आणि आंध्राचा सात गाड्या नवीन कांदा हा आज बेंगलोरला दाखल झालेला आहे, ज्याला 3200 ते 4150 रुपयापर्यंत दर हा मिळत आहे. आज मित्रांनो, बेंगलोरला कांदा बाजारभावात तब्बल 500 रुपयांची तेजी आपल्याला पाहायला मिळत आहे, कारण मित्रांनो, आवक ही मोठ्या प्रमाणात घडली आहे, घटली आहे आणि आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आवक जर घटली तर कांदा बाजारभाव वाढतील आणि तसंच काहीसं चित्र आपल्याला आज बेंगलोरला दिसत आहे. धन्यवाद.